खाडे या खात्याचे मंत्री आहेत आणि यांच्या मार्फत आपल्या राज्यातल्या गोर गरीब जे बांधकाम करणारे मिस्त्री आहेत, रोजगार हमीच्या कामावर काम करणारे मजूर आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, यांच्या कल्याणासाठी, यांना मदत करण्यासाठी कामगार कल्याण विभागाच्या वतीनं, मंत्रालयाच्या वतीनं गरीब गरीब लोकांना संसार उपयोगी साहित्य देण्याचा आपल्या सरकारनं निर्णय घेतला होता आणि त्या माध्यमातून राज्यभरामध्ये संसाराच्या उपयोगी असणाऱ्या वस्तू गरिबांना देण्याचा निर्णय झाला आणि 10,000 लोकांना भांडी, कुंडी, पेट्या आपल्या मतदारसंघात देण्याची घोषणा आपण केली होती. त्याप्रमाणे मी मंत्री सुरेश खाडे साहेबांना 2-3 वेळा त्यांच्या दालनात जाऊन, मंत्रालयात जाऊन त्यांची भेट घेतली. खरं तर ते मी कॅबिनेट मंत्री असताना त्यांच्या मतदारसंघात आपण पिण्याच्या पाण्याच्या योजना केल्या होत्या आणि त्यांना जवळपास 42 कोटी रुपयाचा निधी दिला होता आणि त्यामुळं त्यांचे माझे खूप चांगले मैत्रीचे संबंध होते. मी त्यांना विनंती केली की माझ्या विधानसभा मतदारसंघात मला गोरगरीब लोकांना मदत करायची आहे, सहकार्य करायचं आहे आणि आपण कामगार कल्याण विभागाचे मंत्री आहात, मला आपल्याकडून 10,000 लोकांना भांडे कुंडे देण्यासाठी साहित्य पाहिजे आणि हवं आहे. त्यावेळेला त्यांनी ते मान्य केलं आणि आपण निवडणुका तोंडावर आल्या होत्या, आचारसंहिता लागणार होती आणि निवडणुकीच्या घाईगर्दीमध्ये 978, 1000चं टार्गेट होतं आपलं, 978 लोकांना भांडे कुंडे देण्यासाठीचे थंब घेतले. याच कार्यालयात तो थंब घेण्याचा कार्यक्रम झाला होता. आम्ही हे कार्यालय त्यावेळेला बुक केलं आणि इथं आपल्या सगळ्यांचे थंब म्हणजे अंगठे घेतले आणि ऑनलाईन सरकारकडं ही सगळी माहिती पाठवली आणि 978 लोकांचे भांडे कुंडे आणि हे साहित्य त्यावेळेला मंजूर करून घेतलं. हे मंजूर झाल्यानंतर हे साहित्य भांडे कुंडे पेट्या उपलब्ध नव्हतं, आपण थेट गुजरातवरून ते मागवलं.